राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी आज पुण्यामध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली आहे. आमदार शिंदे यांच्यासोबत त्यांचे चिरंजीव आणि सोलापूर जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे हे देखील होते. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील बडे प्रस्थ मानले गेलेल्या बबनराव शिंदे यांनी अचानक शरद पवार यांची पुण्यातील त्यांच्या मोदी बागेतील निवासस्थानी जाऊन भेट घेतली आहे. इंदापूरनंतर माढ्यातही शरद पवार हे अजित पवार यांना धक्का देणार अशीच चिन्हे सध्या दिसून येत आहेत. विशेष म्हणजे आमदार बबनराव शिंदे यांच्यासोबत त्यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे हे देखील उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी माढ्यात आमदार बबनराव शिंदे यांच्याऐवजी त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे हे निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र त्याच मतदारसंघातून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील हेही निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत माढ्यात मोठी चुरस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. शरद पवार यांच्या माध्यमातून आमदार बबनदादा शिंदे हे आपल्या मुलाची विधानसभेची वाट सोपी करण्याचा प्रयत्न तर करत नाहीयेत ना, अशीच चर्चा या भेटीमुळे रंगली आहे. आता बबनराव शिंदे आणि त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांनी नेमके कोणत्या कारणासाठी शरद पवार यांची भेट घेतली आहे याचं कारण मात्र सध्या गुलदस्त्यातच आहे. दरम्यान आमदार बबनराव शिंदे यांचे लहान बंधू रमेश शिंदे यांनीही काही दिवसांपूर्वी दिल्लीत जाऊन सुप्रिया सुळे यांची भेट घेतलेली होती. त्यावेळीही आगामी निवडणुकीत माढ्याचे आमदार बबनराव शिंदे आणि त्यांचे बंधू रमेश शिंदे या दोघांमध्ये राजकीय संघर्ष होणार असल्याची चर्चा रंगलेली होती.